श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते, पण ज्येष्ठ महिन्यामध्ये जी अमावस्या तिथी येते तिला विशेष महत्त्व असतं. यावर्षी ज्येष्ठ अमावस्या 5 जुलै रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी कराव्यात ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर कावळ्याला आपल्याला एक नैवेद्य द्यायचा आहे, एक वस्तू खायला घालायची आहे, ती कोणती आहे ती सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. ज्येष्ठ अमावस्या म्हटलं की सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावं. आता सध्या पवित्र नदीमध्ये स्नान करावं असं सांगितलं गेलं तरीसुद्धा प्रत्येकाच्याच आजूबाजूला जवळ कुठेच नदी नसेल तर अशा वेळी तुम्ही गंगेचं जे पाणी असतं ते थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. पितरांसाठी या दिवशी सूर्यदेवतेला जल अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. याच्यामुळे आपले पितर जे आहे ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि त्याचबरोबर तुम्ही जर नदी काठी जात असाल तर नदीच्या काठी पिंडदान तर्पणसुद्धा करू शकता. पण नसेल शक्य तर फक्त घरातूनच आपण तर्पण केलं तरीसुद्धा चालतं. या दिवशी गोडाचा नैवेद्य पितरांना जर अर्पण केला तर ते खुश होऊन प्रसन्न होतात. त्याच्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही पितरांचे फोटो असतील तर त्यांना आपण गोडाधोडाचा नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी या दिवशी व्रत उपवास करणंसुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातं. पण आता अमावास्येला जर उपवास करणं शक्य नसेल, व्रत करणं शक्य नसेल तर या दिवशी आवर्जून पितृसूक्ताचं पठण या दिवशी करायला हवं. उपवास सोडताना या दिवशी भोजन हे ब्राह्मणाला द्यावं. ज्योतिषशास्त्रानुसार पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गरिबांना आणि ब्राह्मणाला दक्षिणा दान केल्याने सुद्धा आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं. त्याचबरोबर जेव्हा अमावस्या असते म्हणजे ज्येष्ठ अमावस्या असू द्या किंवा मग प्रत्येक अमावस्येला आपल्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, घरात जर सतत आजारपण असा असेल तर ते दूर व्हावं किंवा सारख्या कटकटी वादविवाद होत असतील तर हे दूर व्हावं याच्यासाठी आपण आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळच्या वेळी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे हे सुद्धा थोडक्यात सांगते. संध्याकाळच्या वेळी म्हणजे 6 ते 7-8 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा जो आहे तो लावू शकता. दिवा लावण्यासाठी तुम्हाला मोहरीच्याच तेलाचा वापर करायचा आहे आणि तुम्ही संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या वृक्षाला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली तुम्ही प्रदक्षिणा घातल्या तरीसुद्धा चालतं. असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला जी व्यक्ती पिंपळाच्या वृक्षाची पूजा करतं तर त्या पिंपळाच्या वृक्षावरती माता लक्ष्मी जी आहे ती विराजमान असते, भगवान विष्णू विराजमान असतात आणि या कारणामुळे पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याला अमावस्या तिथीला करायची आहे. घरामध्ये सतत आजारपण असेल, आर्थिक अडचणी असतील आणि वादविवाद होत असतील तर पितरांची सेवा केल्याने सुद्धा आपल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होत असतात. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरात बनवलेला जेवणाचा थोडा भाग जो आहे तो पितरांच्या नावे काढायचा असतो. आता पितरांमध्ये कोण कोण येतं, म्हणजे पितरांना अन्न द्यायचं म्हणून आपण कोणाकोणाला अन्न देतो, तर कावळा असेल, गाय असेल आणि कुत्रा या प्राण्यांना आपण अन्न देत असतो. अमावस्या तिथी म्हटलं की बऱ्याच घरांमध्ये भात आणि दहीसुद्धा बनवलं जातं, म्हणजे भात दह्याचा नैवेद्य जो आहे तो सुद्धा दाखवला जातो. तर पितरांसाठी आपण हा दही भात जो आहे तो तर ठेवतच असतो, पण त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कावळ्याला थोडासा दही भात जो आहे तो खायला द्यायचा आहे, त्याच्या नावाने नैवेद्य काढून ठेवायचा आहे. तुम्ही हाच नैवेद्य कुत्र्याला सुद्धा खायला घालू शकता. आता भात कसा बनवायचा, तर हा तुम्ही जो भात बनवत आहात पितरांसाठी तर त्याच्यामध्ये मीठ न घालता जेवढा काही तुम्ही भात शिजवाल, म्हणजे वाटीभर भात होईल अशा पद्धतीचा भात शिजवा आणि तो थंड होऊ द्या, त्याच्यामध्ये मीठ घालू नका. भात जेव्हा थंड होईल त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती थोडंसं दही जे आहे ते घालायचं आहे आणि एका वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा एखाद्या कागदावरती जरी ठेवला तरीसुद्धा चालेल. आपली जी गॅलरी असते, गॅलरीमध्ये कावळे जर येत असतील तर तिथे किंवा मग आजूबाजूला जिथे कुठे मोकळी जागा असेल, जिथे कावळे येऊन हे खाऊन जातील अशा ठिकाणी किंवा मग तुमच्या छतावरती तुम्ही हे जे दही आणि भात जो आहे तो ठेवून द्यायचा आहे. तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता. आणि त्याचबरोबर आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न येईल की कावळे आमच्याकडे दिसतच नाही किंवा कावळा खाईलच असं वाटत नाही, तर तुम्ही एखाद्या सुनसान अशा जागी किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्या जिथे कोणताही प्राणी येऊन तो तुमचा नैवेद्य जो आहे तो ग्रहण करेल. अशा पद्धतीने तुम्ही जर अमावस्येच्या दिवशी कावळ्यासाठी असा नैवेद्य काढून ठेवाल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच पितरांचा वास होईल. पितर जे आहे ते तुम्हाला चांगले आशीर्वाद देतील. कारण काय होतं की बऱ्याच वेळा पितरांची सेवा न केल्यामुळे किंवा पितरांकडे लक्ष न दिल्यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतात. ते आपल्यावरती नेहमी नाराज असतात आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. अशा गोष्टी घडू नये आणि पितरांनी आपल्यावरती नेहमी खुश असावं, आनंदी असावं, यासाठी आपण अमावस्या तिथीला काही गोष्टी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता अमावस्या तिथीला आपण काय करावं, तर बघा, ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधी काही समस्या असतील किंवा मग एखाद्या व्यक्तीची मुलं जन्मानंतर काहीच काळामध्ये जर त्यांनी आपली मुलं गमावली असतील तर त्यांनी प्रत्येक अमावस्येला 5, 11 किंवा मग 21 लिटर दूध जे आहे ते दान करावं. आणि हे दूध जर तुम्ही अविवाहित कन्या किंवा रोगींना जर वितरित केलं तर त्याचं अधिक पुण्य मिळतं आणि याने संतान निरोगी राहतं आणि त्याचबरोबर त्याचं आयुष्यसुद्धा वाढतं. व्यवसायामध्ये नुकसान होत असेल किंवा कारखान्यात सतत काही अपघात होत असेल तर पिंपळाच्या झाडाला या दिवशी जल अर्पण करा. त्याचबरोबर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी पक्ष्यांना दाणे टाकायला विसरू नका. याच दिवशी नाही तर प्रत्येक दिवशी आपल्याला पक्ष्यांना, तुमच्या आजूबाजूला जर पक्षी येत असतील तर त्यांना दाणे टाकायचे आहे. वारंवार अपघात होतात किंवा मग शरीराला व्याधी होत असेल तर अमावास्येला मुंग्यांचं जे वारूळ असतं त्याच्यावरती एक पाव गूळ चढवावा. मुंग्यांच्या वारुळावर पाणी टाकू नये. अमावास्येची रात्र ही पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर दिवा जो आहे तो घराच्या मुख्यद्वारावरती ठेवून यावा. आता अमावास्येला अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या आपण करू नये? तर अमावास्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला कधीही रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन किंवा काही गोड वस्तू जी आहे ती दान करावी. याने आपल्या वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी किंवा मग मुलांसाठी हा तर अत्यंत चमत्कारी असा उपाय आहे. अमावास्येला कोणत्याही प्रकारच्या तामसिक वस्तूंचं सेवन करू नये. त्याचबरोबर अमावस्या तिथीला कुणालाही वाईट बोलणं असेल, कटू बोलणं असेल तर असे बोल बोलू नका, कारण याचा वाईट परिणाम आपल्यावरतीच होत असतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.